मागच्या चार पाच दिवसापूर्वी जे ॲक्सिडेंट झाले त्याच्यामध्ये तीन जण दगावले. त्या संदर्भात नागरिकांचा रस्ता रोको आंदोलन झाला आणि खरं रस्त्याची दुर्दशा झालेली आहे आणि बायपास लवकर व्हावा आणि त्यांचा मेंटेनन्स असेल, लाईट असेल, त्या संदर्भात आदरणीय पालकमंत्री, collector, police department, P W, national highway सर्व अधिकारी, आर टी ओ सर्व होते आणि बऱ्यापैकी पालकमंत्र्यांनी सूचना केलेल्या आहे कलेक्टर साहेब आम्ही सर्वांनी किंवा रस्ते लवकरात दुरुस्त करणारे बायपासचं लवकर त्यांनी मार्चच्या आत करावं, ॲफिडेविट करून द्यावं. आणि जे ठेकेदार आहे, दोन ॲक्सिडेंट झालेले वेगवेगळ्या भागात झालेले, दोघी ठेक्यावरती गुन्हे दाखल करावे असं पोलीस निरीक्षकाला पालकमंत्र्यांनी बी सूचना केलेल्या आहे आणि ते लवकरच गुन्हे दाखल होतील असं आम्ही सर्वांना कलेक्टर साहेबांनी सांगितलेलं आहे, आम्ही सर्वांना सांगितलेलं आहे. भविष्यात आम्ही लोकप्रतिनिधी म्हणून याची काळजी घेऊ की लवकरात लवकर रस्ते कसे मेंटेनन्स होतील, खड्डे कसे बुजले जातील, तेवढं आम्ही शंभर टक्के काळजी घेणार.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.